स्नेहाचा सुगंध दरवळला, आनंदाचा सण आला. विनंती आमची परमेश्वराला, सौख्य समृद्धी लाभो तुम्हा सर्वांना. दिवाळीच्या तमाम नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक. चवीचा आणि आनंदाचा अमूल्य संगम जिनोला आहे तुमच्यासाठी एकदम उत्तम. जिनोला डबल फिल्टर्ड शेंगदाणा तेल. तेजोमय दिव्यांनी देवघर सजले, धुपाच्या सुगंधात आकाश फुलले. तेजोमय दिव्याचे तेल. तुमच्या आनंदात आमचं भविष्य आहे. भविष्य केव्हा बघू शकतो? जेव्हा तुमच्यासारखा चोखंदळ ग्राहक आमच्या सोबत असेल. तुमच्या चोखंदळपणामुळेच भंडारी अॅग्रो इथपर्यंत पोहोचला आहे. विश्वास आणि गुणवत्तेचं प्रतीक, उत्कृष्ट प्रतीचा सुपर फाईन साबुदाणा. प्रत्येक मण्यामध्ये स्वादाचा खजिना असा आहे जिनोलाचा पूर्णम शेंगदाणा. एकसारखा आणि उत्तम क्वालिटी शेंगदाणा पॅकिंग. संपूर्ण रिफाईंड सूर्यफूल तेल. प्रत्येक गृहिणीचा विश्वास, तेल आहे खास. तेल उत्तम तर चव पण उत्तम. रिफाईंड पामोलिन तेल. चांग भलं, पशु समृद्ध तर आपण समृद्ध. चांग भलं पापडी शेंगदाणा पेंड पंचवीस किलो पॅकिंगमध्ये उपलब्ध. तेलाच्या तडक्यामुळे प्रत्येक घास होतो खास. रिफाईंड सोयाबीन तेल. चकलीची तयारी रिफाईंड सोयाबीन तेलाबरोबर. भंडारी agro wholesale depot, Sangamner, Lakshmi lodge समोर, नवघर गल्ली, नाशिक. गाळा नंबर एक, शरद पवार मार्केट, पेठ रोड, संगमनेर. माऊली ट्रॅक्टर शेजारी, अकोले रोड. संपर्क एक्क्याण्णव बेचाळीस शून्य शून्य त्र्याऐंशी त्र्याऐंशी. भंडारी अॅग्रो.